समितीला बोलावलं, परंतु नेहमीप्रमाणे त्यांचे जे कर्मचाऱ्यांना तोंडाला पानं पुसण्याची जी त्यांची सवय आहे, त्यांची जी पद्धत आहे, तीच त्यांनी या ठिकाणी दाखवलेली आहे आम्हाला.
काल जी समिती गठीत केली <clears throat> त्या समितीला कुठेतरी कामगारांच्या हिताचा निर्णय होईल, मुख्यमंत्री दोन्ही उप मुख्यमंत्री यांच्याकडून आश्वासन होतं, परंतु त्याबाबत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्या अधिवेशनमध्ये आणि त्या मीटिंगमध्ये कुठलीही ठोस भूमिका शासनाने कर्मचाऱ्यांच्या हिताची मांडली नाही आहे. त्याच्यामुळे नाविलाजास्तव त्यांची जी भूमिका आहे, त्यांचं म्हणणं आहे सकारात्मक, माझं म्हणणं असं आहे की सकारात्मक म्हणजे कुठल्या भूमिका तुम्ही मांडणार आहे.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील. आपण पाहतात महाटॉक्स. आपण सध्या उपस्थित आहोत जे जे येथे. जे जे येथे आज कर्मचारी काम बेमुदत काम का बेमुदत काम आंदोलन आज सुरू केलं आहे. काम त्या संदर्भात आपण आज जे जेंच्या कर्मचाऱ्यांची बातचीत करणार आहोत. अ, नेमकं सर काय सांगाल, आज तुम्ही मोर्चाला सुरुवात केली, नेमकं मोर्चाचा काय नेमकं हे आहे उद्दिष्ट आणि काय सांगाल?
सर्वदूर महाराष्ट्रातून सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन ही योजना पुन्हा एकदा आम्हाला चालू करा आणि नोकर भरती चालू करा, अशा अठरा मागण्या घेऊन आम्ही गेल्या सतरा वर्ष लढतोय. या ठिकाणी सात दिवसाचा संप गेल्या मार्च एप्रिलमध्ये झाला. त्याच्यामध्ये सरकारने आश्वासन दिलं की तुमची जुनी पेन्शन आम्ही या ठिकाणी लागू करू, तो आमच्या सरकारच्या विचाराधीन आहे, नोकर भरती चालू करू, अशा प्रकारचे सगळे आश्वासनं दिलं म्हणून आम्ही सरकारवर विश्वास ठेवला आणि तो संप त्या ठिकाणी स्थगित केला होता. परंतु जास्त कालावधी आम्ही या ठिकाणी दिला, अनेक दिवस गेले, सरकारकडे आम्ही सातत्याने पाठपुरावा केला, परंतु कुठेही सरकारने आम्हाला प्रतिसाद दिला नाही. सरकार या ठिकाणी वेळ काढू धोरण राबवत होतं, म्हणून या ठिकाणी सरकारला आम्ही सांगितलं की तुम्ही आम्हाला या अधिवेशनामध्ये आमचा जो जुना पेन्शन आहे तो जी आर पारित करा, जो नोकर भरतीचा जी आर आहे तो खाजगीकरणाचा रद्द करून पुनरारोपी जुन्या पद्धतीने नोकर भरती करण्यात यावी, अशा प्रकारच्या मागण्या या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडे ठेवल्या होत्या. अनुकंपाची जी नोकरी आहे, जो सेवानिवृत्त होतो आहे त्या ठिकाणी रुग्णता सेवा होते, त्याच्या त्या कर्मचाऱ्याच्या पाल्याला या ठिकाणी नोकरीवरती समाविष्ट करण्यात यावी, अशा प्रकारच्या ज्या मागण्या होत्या त्या आम्ही सरकारसमोर ठेवल्या होत्या. परंतु सरकारने कुठेतरी त्याच्याकडे दुर्लक्ष केलंय. त्यांना हा संप होणार हे माहीत होतं, आज अधिवेशन चालू आहे, सरकारला या सगळ्या गोष्टी होत्या, त्यांनीच तो संप स्थगित केला होता, त्यांनीच तो मान्य केला होता की तुमच्या मागण्या आम्ही या ठिकाणी मान्य करू. मग आज या ठिकाणी सरकारने आमच्या धोरणाच्या विरोधामध्ये भूमिका घेतली, म्हणून त्यांच्या विरोधात या ठिकाणी आज आम्ही रस्त्यावरती उतरलेलो आहोत.
सर नक्कीच, जसं की तुम्ही म्हणाल की आता हिवाळी अधिवेशन सुरू आणि काल तुमची संस्थेची बैठक सुद्धा झाली, त्या बैठकीमध्ये नेमकं घडलं काय आणि काय सांगाल?
समितीला बोलावलं, परंतु नेहमीप्रमाणे त्यांचे जे कर्मचाऱ्यांना तोंडाला पानं पुसण्याची जी त्यांची सवय आहे, त्यांची जी पद्धत आहे, तीच त्यांनी या ठिकाणी दाखवलेली आहे आम्हाला.
त्याच्यातून काही निष्पन्न झालेलं नाही. फॉर्मॅलिटी म्हणून त्यांनी एक मीटिंग घेतली आहे आणि ती मीटिंग त्यांनी कर्मचाऱ्यांना या ठिकाणी फसवण्याची भूमिका घेऊ नये अशी आमच्याकडून त्यांना एक सूचना आहे.
नक्कीच अजून आपण जर पाहिलात तर अजून काही कर्मचारी यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, सर, नेमकी काल एक बैठक पार पडली आणि त्यामध्ये अ, म्हणजे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसोबत बैठक पार पडली, त्यामध्ये तुमची समिती सुद्धा गेली होती. पण नक्की नेमकं काय केलं आणि काय सांगा आणि किती दिवस हे बेमुदत आ, उपोषण तुम्ही ठेवणार आहात?
काल जी समिती गठीत केली <clears throat> त्या समितीला कुठेतरी कामगारांच्या हिताचा निर्णय होईल, मुख्यमंत्री दोन्ही उप मुख्यमंत्री यांच्याकडून आश्वासन होतं, परंतु त्याबाबत कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्या अधिवेशनमध्ये आणि त्या मीटिंगमध्ये कुठलीही ठोस भूमिका शासनाने कर्मचाऱ्यांच्या हिताची मांडली नाही आहे. त्याच्यामुळे नाविलाजास्तव त्यांची जी भूमिका आहे, त्यांचं म्हणणं आहे सकारात्मक. माझं म्हणणं असं आहे की सकारात्मक म्हणजे कुठल्या भूमिका तुम्ही मांडणार आहे की कर्मचाऱ्याला पेन्शन देणार आहे का, इतर ज्या काही त्रुटी आहेत त्या तुम्ही निवारण करणार आहेत का, किंवा रुग्णसेवेतील बऱ्याच ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही रिक्त जागा आहेत त्या भरल्या गेल्या नाही आहेत, मनुष्यबळ कमी आहे, ह्याही गोष्टी तुम्ही त्यांना बोललं पाहिजे ना आम्हाला की तुम्ही सकारात्मक बोलताय, पण सकारात्मक तुमचं होतच नाही आहे. कारण प्रत्येक वेळेला आम्ही आंदोलन करतोय, प्रत्येक वेळेला तुम्ही आमच्या कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाणा फसताय, पण तुम्हाला आम्ही आज लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेलं आहे कशासाठी की जनतेची आणि जे कर्मचारी आहेत यांची कामं कुठेतरी राहिली आहेत ती निवडून व्हावी यासाठी आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी प्रतिनिधी निवडून दिलं आहे, परंतु तसं होताना होत नाही आहे.
मग नक्कीच मग आता के- किती दिवस हे तुमचं बेमुदत उपोषण सुरू आहे आणि सरकारकडनं आता कुठली भूमिका घेतली गेली आहे का तुम्ही उपोषण सुरू केल्यानंतर?
आजच्या गोष्टीला आता सध्या आपल्याकडे कॉन प्रेस कॉन्फरन्सद्वारे, व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मिटिंग समन्वय समितीची चालू आहे. त्यामध्ये जर आम्हाला तिथे काही योग्य वाटलं तरच हे आता जर आमचं जे आंदोलन आहे आम्हाला आमच्या जर भूमिका मांडल्या आणि आम्हाला रास्त असतील तर आम्ही हे आंदोलन वरच्या लेवलला जर आपल्या वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिले आणि आमच्या जर मान्य मागण्या झाल्या तरच आम्ही हे आंदोलन मागे घेऊ, अन्यथा जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन असंच चालू राहणार आहे.